शनिवारी सायंकाळनंतर अचानक झालेल्या जोरदार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं. मुसळधार पावसासोबतच वादळी वाऱ्यामुळे अशोकनगर, राधाकृष्णनगर, पवार संकुल, मौले हॉल परिसर, सातपूर लिंक रोड या भागांमध्ये रस्त्यावर पाणी साचून तळ्याचं स्वरूप निर्माण झालं. खड्डेमय रस्त्यांवर संथगतीनं सुरू असलेल्या वाहतुकीमुळे नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागला. याबरोबरच नासर्डी नदीला आलेल्या पुरामुळे नदीकाठच्या वस्त्यांमध्ये पाणी शिरलं आणि नागरिकांची तारांबळ उडाली. अचानक आलेल्या पाण्यामुळे अनेक कुटुंबांना सुरक्षित स्थळी हलवावं लागलं. घरांमध्ये पाणी शिरल्यानं फर्निचर, घरगुती साहित्य यांचं मोठं नुकसान झालं असल्याचे स्थानिकांनी सांगितलंय. दरम्यान नवरात्रोत्सवाचे अखेरचे दिवस सुरू असताना झालेल्या या पावसानं उत्सवाचा रंग मात्र फिका पडलाय. शहरात ठिकठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या दांडिया आणि गरबा महोत्सवांचा हिरमोड झालाय. मैदानांमध्ये चिखल साचल्यानं नृत्य आणि सांस्कृतिक कार्यक्रम बंद ठेवावे लागलेत. त्याचबरोबर अनेक ठिकाणी लावण्यात आलेले बॅनर, सजावट साहित्य पावसामुळे कोसळून नुकसान झालंय. गेल्या दोन दिवसांपासून सुरू असलेल्या जोरदार पावसाच्या पार्श्वभूमीवर नासर्डी नदी परिसरात पूरस्थिती निर्माण होऊ नये यासाठी रविवारी अठ्ठावीस सप्टेंबरला रात्री साडेदहा वाजेच्या दरम्यान राज्याचे मंत्री गिरीश महाजन आणि मनपा आयुक्त मनीषा खत्री यांनी पाहणी दौरा केला. यावेळी सातपूर I T I, Shahunagar परिसरातील नागरिकांनी नासर्डी नदी किनारी पूररक्षणासाठी कायमस्वरूपी संरक्षण भिंत उभारण्याची मागणी केली आहे. या पाहणी दौऱ्यात सातपूर विभागीय अधिकारी राजाराम जाधव, सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक रणजित नलावडे, मनपा कर्मचारी चिंतामण पवार, तानाजी निगळ उपस्थित होते. स्थानिक रहिवाशांनी अधिकाऱ्यांकडे पावसामुळे उद्भवणाऱ्या समस्यांचं गांभीर्यानं निराकरण करण्याचं आवाहन केलंय. सध्या हवामान खात्यानं पुढील चोवीस तासांमध्ये अजूनही मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली असून प्रशासन सतर्क आहे. नागरिकांना नदीकाठच्या वस्त्यांमध्ये सुरक्षितता बाळगण्याचं आणि अनावश्यक हालचाली टाळण्याचं आवाहन करण्यात आलंय. एकूणच शनिवारी रात्री झालेल्या मुसळधार पावसानं सातपूर परिसरातील जीवनमान विस्कळीत केलं असून उत्सवी वातावरणात मोठा खंड पडला आहे.
निश्चित सरकार अतिशय संवेदनशील आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी तर अतिशय संवेदनशील आहेत आणि म्हणून मी सांगितलं की जेवढी शक्य आहे जास्तीत जास्त मदत केंद्राकडे आम्ही मागणी केलेली आहे. राज्य सरकारही मदत करेल आणि एन जी ओ आहेत, काही सी एस आरमधून आहेत, काही मोठे लोकं आहेत. मला वाटतं मला त्यांना विनंती करायची आहे की खूप मोठ्या संकटामध्ये आमचा गरीब माणूस सापडलेला आहे, शेतकरी सापडलेला आहे. आपापल्या वतीने आपल्या पद्धतीने जेवढी मदत करता येईल त्यांना त्याला मला वाटतं या ठिकाणी केली आहे. सरकारही तिथे कमी पडणार नाही, पण संकट एवढं मोठं आहे की आता ज्याची जमीनच खरडून वाहून गेली, दगडच शेतामध्ये नुसतं खडकच राहिलेला आहे, तर ते बिचाऱ्याने काय करावं, त्याचं तर पूर्ण आयुष्यच उद्ध्वस्त झालं. आणि म्हणून मला असं वाटतं की अशा लोकांनी आपल्याला शेतकऱ्यांना मदत करावी लागणार आहे. सरकार निश्चित त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे. मला वाटतं दररोज जी आर निघतात मदतीचे, मदत पुनर्वसन, आपत्ती व्यवस्थापन याच्या माध्यमातून दररोज पैसे जातात शेतकऱ्यांच्या, लोकांच्या अकाउंटमध्ये त्या ठिकाणी पैसे पडत आहेत, त्यांची घरं पाण्यात बुडालेली आहेत. जसे जसे पंचनामे येत आहेत तसे तात्काळ दुसऱ्या दिवशी आम्ही त्या ठिकाणी चेक काढतो आहे. आत्ताच आपण बघितलं असेल जवळपास तेरा चौदाशे कोटी रुपयाचा संमती आपण त्या प्रस्तावाला परवानगी दिलेली त्या ठिकाणी आहे. त्यातल्या मराठवाड्यामध्ये साडेसातशे कोटी गेलेले आहेत, बाकी ठिकाणी सातशे साडेसातशे कोटी गेले आहेत. दररोज आम्ही त्या ठिकाणी जसे जसे पंचनामे होऊन येतील तसे तात्काळ आम्ही पैसे त्या ठिकाणी देतो आहेत. त्या बाबतीमध्ये काही करावं लागले ते चालेल, पण आम्ही कुठे कमी पडणार नाही. आता प्रशासन इतक्या कामामध्ये आहे, रात्रंदिवस लोकांना शिफ्ट करण्यामध्ये, वाचवण्यामध्ये, बाहेर काढण्यामध्ये अजून पंचनामे शेतीचे राहिलेले आहेत, हे खरं आहे. कारण पाणी शेतामध्ये काही समजत नाही कोणाचं कुठे काय झालं आणि काय नाही म्हणून.
कंटिन्यू
आणि म्हणून मला वाटतं एक दोन तीन दिवस लागले, थोडं पावसाने उघडीप दिली की लगेच लगेच त्या ठिकाणी आम्ही पंचनामे आल्याबरोबर दुसऱ्या दिवशी ही मदत त्या ठिकाणी पाठवू.
आणि पाऊस थांबायला तयार नाही ना.
त्यामुळे बघता मी कालपासून मी जालन्याला होतो, मी संभाजीनगरला होतो, मी मध्ये वैजापूरकडून आलो, आत्ता मी नाशिकमध्ये पोहोचलेलो आहे. त्यामुळे उशीर मला नक्की झालेला आहे, पण मी म्हटलं तरी रात्री त्या पाहणी करून घेऊ. आणि या भागात आल्यावर खरं इथे संरक्षण भिंतीची गरज सगळ्या नागरिकांची मागणी आहे, कारण हे पाणी इकडनं गावात शिरतं आणि मग घरामध्ये पाणी जातं. त्यामुळे हे तर आपण लगेच माझ्याच खात्याचं काम आहे त्यातून हे करू. पण आज नाशिकमध्ये खूप मोठा पूर आपण बघितलं असेल, मारुतीच्या डोक्यावरून पाणी गेलं असं म्हणायला हरकत नाही. एवढं मोठं पूर या ठिकाणी आलेला होता, रुद्रावतार नदीने धारण केलेला होता गोदावरीने. आणि मिलिंदनगरचा पूल असेल, फॉरेस्ट नर्सरीचा पूल असेल, हे दोन्ही बंद करण्यात आले, त्यांना थोडे डॅमेज झालेले आहेत, त्यामुळे ते दोन्ही बंद करण्यात आलेले होते. आणि सतर्कतेचा इशारा सगळ्यांना दिला होता. काजीगडी भाग जो अतिशय धोकादायक आहे, तिथंही थोडंसं त्यातून मला वाटतं माती वगैरे निघायला लागली होती, तिथेसुद्धा आपल्याला लगेच तात्काळ आपत्ती व्यवस्थापनमधून एक प्रोटेक्शन वॉल त्या ठिकाणी द्यावीच लागणार आहे. अशा काही भाग आहेत की त्या ठिकाणी धोकादायक परिस्थिती आहे. पण महापालिका आयुक्त माझ्यासोबत या ठिकाणी आता आहेत, त्यांची सर्व टीम या ठिकाणी आहे, त्यांनी सर्व काळजी या ठिकाणी घेतली. आणि आता दुपारपासून पाणी थोडं कमी व्हायला लागलेलं आहे, कमी झालेलं आहे. पण आज पुराने तर खरं यावर्षी उच्चांकच केलेला आहे. पुढे खाली जायकवाडीमध्ये पाणी जातं आहे, तिथेही धोक्याची पातळी सगळी ओलांडलेली आहे. मी आज जायकवाडीवरही दुपारी द दोन वाजता तीन वाजता त्या ठिकाणी स्वतः धरणावरही जाऊन आलेलो आहे. आणि आता मला वाटतं थोडंसं पाण्या पावसाने थोडी विश्रांती घेतलेली आहे, पण अलर्ट अजून इकडे तिकडे येतच आहेत. अजूनही तीन तासामध्ये पाऊस सांगितलेला आहे. यावर्षी काय वरुण राजाचे काय समजत नाही काय झालेलं आहे, पण खूप मोठ्या संकटामध्ये शेतकरी सापडलेला आहे. खूप मोठ्या संकटात, म्हणजे कधी नव्हते असं संकटात शेतकरी सापडलेला आहे. सगळे सर्वे आमचे चाललेले आहेत. ज्या ज्या ठिकाणी अशी काही परिस्थिती असेल त्या ठिकाणी लोकांना आम्ही शिफ्ट करतो आहे. त्यांची जेवणाची, राहण्या खाण्याची व्यवस्था, झोपण्याची व्यवस्था त्या ठिकाणी प्रशासनाच्या माध्यमातून केली जाते. चोवीस बाय सात, ट्वेंटी फोर बाय सेवन प्रशासन अलर्ट मोडवर आहे. आता जिल्हाधिकारी नाफेडला गेलेले आहेत, जलज शर्मा रात्रंदिवस आम्ही काम करतो. आमचं प्रशासन या ठिकाणी काम करतं आहे, सर्व अधिकारी काम करत आहेत, महापालिका असेल, नगरपालिका, सगळ्या ठिकाणी काम करत आहेत. पण मला वाटतं अजून तीस तारखेपर्यंत थोडा अलर्ट दिलेला आहे. मला वाटतं ही जर परिस्थिती लवकर निवळली तर सगळे पंचनामे झालेले आहेत. लोकांना सरकारच्या वतीने जी मदत आहे ती आम्ही त्या ठिकाणी करतो आहे, शेतकऱ्यांना करतो आहे. आणि माननीय मुख्यमंत्री महोदय अगदी पूर्ण वेळ या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देऊन आहेत. माननीय आमचे मुख्यमंत्री आहेत देवेंद्रजी जसे आहेत तसे शिंदेसाहेबही आहेत, दादाही आहेत. आपापल्या भागात सगळे मंत्री, आमदार, खासदार फिरतो आहोत. आम्ही शेतकऱ्यांच्या सगळ्या लोकांच्या सोबत या ठिकाणी काम करतो आहोत. प्रशासन अतिशय अलर्ट मोडवर आहे आणि त्यामुळे मला असं वाटतं की एकदा पाऊस निवळला, मदत द्यायला तर सुरुवात झालेली आहे, पण पाऊस जर म्हणलं की शेतीमध्ये अजून पाणी खूप आहे, सगळे खरडून वाहून गेलेले आहेत, अजून नद्या शेतामधूनच वाहत आहेत. त्यामुळे मला वाटतं की हे सगळं थोडंसं शांतता झाली दोन चार दिवसामध्ये पावसाची, की आमचे सगळे अधिकारी पंचनामे करून पंचनामे शासनाकडे की तात्काळ मदत आम्ही त्या ठिकाणी शेतकऱ्यांना करणार आहोत. त्यांची घरं पाण्यात बुडाली आहेत त्यांना करणार आहोत, जनावरं गेली त्यांना करणार आहोत.
vedh न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.